राज्यातील सर्व शेतकरी मित्रांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. pmkissan सन्मान निधीच्या अंतर्गत आता 21वा जो हप्ता आहे तो येणाऱ्या बुधवारी म्हणजेच 19 नोव्हेंबर 2025ला सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. यामध्ये बघा, जवळजवळ 9 करोड शेतकऱ्यांना हा फायदा मिळणार असून 18,000 करोडचं वितरण ते सरकारतर्फे केलं जाणार आहे. याची माहिती आता PM किसानच्या वेबसाईटला आपण जर गेला तर तिथंसुद्धा आपल्याला ही माहिती दिसून येत आहे. यामध्ये असं म्हणण्यात आलं आहे की दुपारी 2 नंतर आपल्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर इथं सरकारकडून अनेक सांगण्यात असं आलेलं आहे की लवकरात लवकर आपण जर eKYC केली नसेल तर eKYCची जी प्रक्रिया आपली तीसुद्धा पूर्ण करायची आहे. आता इथं कसं म्हणण्यात आलेलं आहे बघा, Honourable Prime Minister released 21st installment on 19 November 2025. तमिळनाडूमध्ये कोईमतूरमध्ये हा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाच्या माध्यमातून ही जी किस्त आहे किंवा जो हप्ता आहे तो सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा केला जाणार आहे. त्यामुळे eKYC जर आपण केली नसेल तर लवकरात लवकर आपण eKYC करायची आहे. eKYC करण्यासाठी आपण जवळच्या जे CSC केंद्र आहे त्यांनासुद्धा मदत करू शकता किंवा त्यांच्याकडे जाऊन ती eKYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, येणाऱ्या 19 तारखेला दुपारी 2 नंतर हा हप्ता आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. त्यामुळे सर्व राज्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.